नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी चविष्ट मटारची कोफ्ता करी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण त्याचे ग्रेव्हीसाठी लागणारं साहित्य बघून घेणार आहोत. इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो जाड चिरून घेतलेला आहे, अर्धा इंच आलं, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या वेलची घेतलेली आहेत, 4 ते 5 काळी मिरी, 1 स्टार फूल, 2 लाल सुक्या मिरच्या, 1 तमालपत्र आणि 3 ते 4 काजू घेतलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी ऍड करायचं आहे. आता आपण हे गॅसवरती ठेवून घेऊया. यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला चांगलं हे शिजवून घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडूया. यामध्ये मी आणखीन अर्धा कप इतकं पाणी टाकून टोमॅटो चांगलं सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घेतलेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. कोफ्ते तयार करण्यासाठी इथे मी अर्धा कप इतके मटार उकडून घेतलेले आहेत. 1 टेबलस्पून धने, 2 हिरवी मिरची, मूठभर कोथिंबीर, 1 टीस्पून कसुरी मेथी, 4 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आहेत आणि पाणी न टाकताच वाटून घ्यायचे आहेत. सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपण हे वाटून घेऊया. सर्व जिन्नस इथे आपण मिक्सरला जाडसर फिरवून घेतलेले आहेत. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. वाटून घेतलेला सर्व जिन्नस इथे आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये अर्धा टीस्पून हळद काढून घ्यायची आहे, 1 टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून धने जिरेची पावडर आणि अर्धा टीस्पून गरम मसाला. यासोबतच आपण चवीनुसार मीठ काढून घेणार आहोत. अर्धा टीस्पून सफेद तीळ घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला बाइंडिंगसाठी बेसन घालून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 ते 3 टेबलस्पून इतकं बेसन यामध्ये सुरुवातीला काढून घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया. आणखीन आपण यामध्ये 1 टेबलस्पून इतकं बेसन काढून घेऊया. आपण जसं पीठ मळून घेतो ना त्या पद्धतीने आपल्याला यामध्ये बेसन टाकून हे मळून घ्यायचं आहे.
कोफ्तेसाठी लागणारा पीठ इथे आपलं मळून तयार झालेलं आहे. आता आपण याचे कोफ्ते तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही गोल किंवा लांबट तुम्हाला जसे आवडत असतील तसे तयार करून घेऊ शकता. मी थोडेसे असे लांबट तयार करून घेते. हे बघा, याच पद्धतीने आपण सर्व तयार करून घेणार आहोत. इथे आपले कोफ्ते बनवून तयार झालेले आहेत. आता आपण हे तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. गॅसवर कढईमध्ये तेल आपण मध्यम गरम करून घेतलेला आहे आणि गॅस आपण मीडियम करून घेतलेला आहे. आता आपल्याला एक एक करून यामध्ये कोफ्ते सोडून घ्यायचे आहेत आणि चांगले सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आहेत. इथे आपले कोफ्ते तळून तयार झालेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि उर्वरित सर्व याच पद्धतीने तळून घेऊया. ग्रेव्हीचं मिश्रण इथे आपलं थंड झालेलं आहे. यामधलं मी तमालपत्र काढून घेते आणि स्टार फूल सुद्धा. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. यामध्ये अगदी थोडंसं पाणी काढून घेऊया आणि मिक्सरला अगदी बारीक वाटून घेऊया. इथे आपले सर्व जिन्नस मिक्सरला अगदी बारीक वाटून तयार झालेले आहेत. आता आपण भाजी तयार करायला घेणार आहोत. इथे मी 1 टेबलस्पून इतकी ताजी मलाई घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून हळद आणि 1 टीस्पून इतकी काश्मीरी लाल मिरचीची पावडर काढून घ्यायची आहे. आता ही आपण चमच्याने मिक्स करून घेऊया. गॅसवर कढईमध्ये 3 टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. मलाईमध्ये आपण हळद आणि काश्मीरी लाल मिरचीची पावडर टाकून घेतलेली, ते आपल्याला तेलावर काढून घ्यायचं आहे. याने कलर खूप छान येतो. मिनिटभर आपण अगदी बारीक गॅसवरती परतून घेणार आहोत. मिनिटभरासाठी इथे आपण चांगलं परतून घेतलेलं आहे. आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते सर्व आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथे आपण ग्रेव्ही 4-5 मिनिटांसाठी चांगली परतून घेतलेली आहे. यामध्ये मी पाव कप इतके मटार उकडून घेतलेले आहेत, ते काढून घेते. यामध्येच आपण जे कोफ्ते तयार करून घेतलेले आहेत ते काढून घ्यायचे आहेत. वरतून आपण अगदी 2 चिमूटभर गरम मसाला आणि अर्धी टीस्पून कसुरी मेथी घेतलेली आहे, ते हातावरती अशी क्रश करून यामध्ये काढून घेणार आहोत. मिक्स करून घेऊया.
यामध्येच मी अर्धा कप इतकं पाणी काढून घेते. तुम्हाला ग्रेव्ही किती घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण यामध्ये कमी जास्त करू शकता. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि लो ते मीडियम गॅसवरती 5 मिनिटांसाठी भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. पाणी टाकून आपण मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्येच आपण चवीनुसार मीठ काढून घेणार आहोत. आपण मगाशी फक्त कोफ्त्यांपुरतंच मीठ घातलेलं आहे. आता आपण ग्रेव्हीसाठी थोडंसं मीठ यामध्ये वाढवलेलं आहे. पुन्हा आपण हे थोडंसं मिक्स करून घेणार आहोत. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकून 5 मिनिटांसाठी भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. साधारणतः 5 मिनिट झालेले आहेत. हे बघा, आता आपण झाकण उघडून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता भाजी अगदी मस्तच दिसतीये. तर इथे आपली मटार कोफ्ता करी बनवून तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया आणि याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली अगदी चविष्ट मटार कोफ्ता करी बनवून तयार झालेली आहे. मटारचा सीझन संपण्या अगोदर या पद्धतीने मटार कोफ्ता करी घरी नक्की बनवावं. ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.